नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त असा चिकन पुलाव बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पाव चिकन घेतलेलं आहे आणि हे धुवून ठेवलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. कुकरमध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरं आणि नंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे उभा चिरलेला आणि त्याच्यानंतर लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो चिरून ठेवलेले होते मी, ते 2 टोमॅटो घालून घेणार आहे. आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे, त्याही आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि चवीनुसार मीठ टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो एकदम ब्राऊन करायचं नाहीये, नरम पडेल इतकंच परतून द्यायचं आहे. नंतर 3 ते 4 तेजपत्ता टाकणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. अगदी 15 मिनिटात चिकन पुलाव बनवून रेडी होतो. बिर्याणीपेक्षाही छान लागतो आणि झटपट बनतो. अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे आणि लगेचच आपण धुवून ठेवलेले एक पाव चिकन होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, चिकनचं पाणी पूर्ण जळालं पाहिजे, त्यानंतरच आपल्याला तांदूळ घालायचे आहे आणि नंतरच मसाले पण घालायचे आहे. हे बघा, मस्त असं पाणी काहीच राहिलेलं नाही, तेल दिसतंय. एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला मी यामध्ये घालून घेणार आहे. हळद किंवा कोणताही लाल तिखट किंवा दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही. अगदी साध्या पद्धतीने पण चवीला छान असा पुलाव आपण बनवणार आहोत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने, जेणेकरून चिकनला पूर्ण मसाला लागेल. 1.5 वाटी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. हे बघा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स चांगलं झाल्यानंतरच आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 ते 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, तर मी 1.5च ग्लास पाणी घालणार आहे. हे बघा, आणि त्यानंतर मस्त अशी भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मीठ चाखून बघा, थोडं पाणी खारट पाहिजे, खारट असेल तर भात एकदम बरोबर होतो. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आहे आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकतात तुम्ही, कुकर आता खोलणार आहे, वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा, मस्त असा मोकळा आपला चिकन पुलाव रेडी झालेला आहे. तांदळाला कुठलाही चिकटपणा राहिलेला नाहीये, जेवढे तांदूळ घेतले आहे त्याच पद्धतीने पाणीही घातलेलं आहे. हे बघा, मस्त असा एक एक दाणा मोकळा मोकळा शिजलेला आहे आणि दिसायलाही छान दिसतोय चिकन पुलाव. मी प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी चवीला छान झटपट असा चिकन पुलाव रेडी झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.